नमस्कार मंडळी, कसे असतात? बरे मा बरं माझे व्हिडिओ बघतो. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करते. तर आजचं पण ब्लॉग थोडं लेटच चालू होता, कारण म्हणजे ही अशी पायाची पट्टी आहे जी आता माझी मांडी आहे ना उजव्या पायाची, त्यात मी घालते आणि मग पाय घालते. तर ती आज धुतलेली होती, अशी 4-5 दिवसांनी धुवायची लागता. तर ती धुतल्यामुळे आजचं ब्लॉग लेट होता, नाही तर मी सकाळीच केलं असते, पण आज काही जावकत नाही, मी घरातच होते. तर आता बघूया जरा काहीतरी करूया, स्टँडवरनं जाऊन येऊया, मग बघूया काहीतरी तरी व्हिडिओ केले तर केले. स्टँडवर जाऊया पहिला, तर चला. तर मंडळी मस्तपैकी पाय बी घातले आणि आता जाऊया आपण स्टँडवर. तर स्टँडवर जाऊन बघूया खयच्या तरी गावची रील करून येऊया, म्हणजे बसची STची. तर चला जाऊया पहिलं स्टँडवर. श्री रवळनाथाय नमः. तर मंडळी आपण स्टँडवर पोचलेलो असं बघू शकता. ते असं आपलं Chandgad चं स्टँड आणि आपले ST लागलेत ह्यासाठी. तर मंडळी आज आपण Sadegudavle बसचा व्हिडिओ करणार असू. तर बघू शकता ती असा Sadegudavle बस.
तर मंडळी आता मी पोचलेला असे Chandgad बसस्थानकवर. तर आता गाडी ती मलतवाडी जातली. 7 वाजले, म्हणजे 2 तासाचा आपला प्रवास झालेला. तर रील मस्तपैकी शूट झालेली आहे, नंतर इंस्टाग्रामवर मी पोस्ट करतले. तर आता जाऊया घराकडे, चला. तर मंडळी आता मी घराकडे पोचलेला असे. तर आता मस्तपैकी चाय करूया. चाय करण्याआधी 2 बिस्किट घेऊन येऊया दुकानात ना, आमच्या घराच्या समोरच दुकान आहे. तर चला. तर म्हणजे आता मस्तपैकी मी पतंजली बिस्किटा घेऊन येले आणि आता मस्तपैकी चाय करूया. पण त्याच्या आधी पाय काढूया, कारण पाय घालून मग बसायला जाणार नाही. तर पाय काढूया मस्तपैकी, बसाया, चाय करूया आणि चाय पिऊया. तर मंडळी आता मी पाय काढले बघू शकतात आणि आता आपण चाय करूया. तर चहा एक भांडा, साखर, पावडर, पाणी, तर आणि गॅस. चला तर आता चाय करूया. म्हणजे सगळ्यात पहिला असा गॅस पेटवायचा. गॅस पेटलो काय मागे आपण जितकी होईल तितकी चाय तितकं पाणी टाकायचा, पावडर, साखर आणि आता उकळी योग द्यायची. उकळी इली काय मागे प्यायची. मस्तपैकी चहा कशी उकळी इलेली हा. तर गॅस बंद करायचो, अशी झारो घ्यायचो आणि आता चाय अशी ओतायची.
तर मंडळी, आता मस्तपैकी चहा आणि बिस्किट खाते मी. तर आजच्या व्हिडिओ बघितलं असेल तुम्ही, काय काम नसला की मी एसटीची रील करते, तुमका मागच्या व्हिडिओत मी म्हटलेलं असं आहे. तर आज आपण सडेगुडवळीची रील केलेलो असू बसची, म्हणजे एसटीची. तर ती इंस्टाग्रामवर तुम्ही बघू शकतात. आणि आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.